गुप्तधन मिळवून देण्याचं, भूतबाधा घालवण्याचं आणि लग्न जुळवून देण्याचं गोड आमिष दाखवत निरपराध नागरिकांकडून लाखो रुपये लाटणारा Chutki Baba Sunny Bhosale अखेर करवीर पोलिसांच्या जाळ्यात अडकला. ठाणे येथून त्याला अटक करण्यात आली आहे. या भोंदू बाबा विरोधात गणेश काटकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून करवीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर करवीर पोलीस ठाण्याचं पथक त्यांचा शोध घेत होतं. कोल्हापुरातील नाना पाटील नगर परिसरात चुटकी बाबाचा दरबार भरत होता. त्या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकला, मात्र या ठिकाणी अंगारा, धुपार आणि काळ्या भावल्या एवढाच पुरावा पोलिसांच्या हाताला लागला. तर सनी भोसले मात्र तिथून थेट पसार झाला होता. यानंतर करवीर पोलिसांनी तीन दिवस सातारा, वाई, पुणे आणि मुंबई अशा अनेक ठिकाणांवर पाठलाग करत शेवटी ठाणे इथं सनी भोसलेला जेरबंद केलं. न्यायालयात हजर केल्यानंतर त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
करवीर पोलीस ठाणे येथे एकोणीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र नरबळी आणि जादूटोणाचा जो एक कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये सनी भोसले नावाचा हा जो भोंदू बाबा होता त्यानं फिर्यादी गणेश काटकर यांची फसवणूक केलेली होती, त्यांना त्रास दिलेला होता. सदर भोंदूगिरीमध्ये अनेक अघोरी प्रकार करण्यात आलेले होते. अशी सदर फिर्यादीची माहिती मिळताच पी एस आय सपाटे आणि टीम त्या अनुषंगाने आम्ही तपासकामी त्या भोंदूबाबांच्या जिथं त्यांचा जो काय उद्योग चालत होता अशा ठिकाणी जाऊन माननीय पोलीस अधीक्षक गुप्ता सर यांच्या आदेशाने त्यानंतर तपास करत करत तो बाबा इथून पाहायला पलायन करून निघून गेला होता. वाई, सातारा, ठाणे, मुंबई अशा परिसरात शोध घेऊन आज पहाटे त्याला घेऊन टीम इथे पोहोचलेली आहे. न्यायालयात हजर करून न्यायालयाने त्यांना पीसी दिलेली आहे. माझी लोकांना विनंती आहे, सदर प्रकरणामध्ये अजून काय लोकांच्याकडे माहिती असेल, कुणाला त्रास दिला असेल, आणखी कुणाला भोंदूगिरीमध्ये फसवलं गेलं असेल तर त्यांनी येऊन आमच्याकडे तक्रार दिली तरी आम्ही तक्रार घेत आहोत.